उद्धव ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न करा, महाराष्ट्रातली जनता तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही. उद्धव ठाकरेंचा मोदींसह महायुतीच्या नेत्यांवर हल्लाबोल. शिवाजी पार्कच्या सभेत राज ठाकरेंच्या 5 मागण्या. महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची ठाकरेंची मोदींकडे मागणी. नाराजीच्या चर्चांनंतर गिरीश महाजनांनी घेतली छगन भुजबळांची भेट. नाशिकमध्ये भुजबळांच्या फार्म हाऊसवर भुजबळ आणि महाजन यांच्यात चर्चा. भुजबळ नाराज असल्याच्या चर्चा निरर्थक, महाजनांचं वक्तव्य. नाशिकमध्ये शरद पवार आणि सुनील तटकरेंची भेट झाल्याची चर्चा. तटकरे संपर्कात आले तरी सोबत घेणार नाही, अनिल देशमुखांचं वक्तव्य. तर देशमुखांचं वक्तव्य हा खोटेपणाचा कळस, तटकरेंचं प्रत्युत्तर. सिंचन घोटाळ्यात खात्याचे प्रमुख म्हणून अजित पवारांवर आरोप करणं योग्यच, देवेंद्र फडणवीसांचं मोठं वक्तव्य. 14 वर्षाच्या तपासात त्यांच्यावर आरोपपत्र दाखल केलं नाही, यंत्रणांवर विश्वास असल्याचं मत. मनोज जरांगे पाटलांची प्रकृती बिघडली. जरांगेंवर संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात उपचार सुरू. दौरा अर्धवट सोडून जरांगे रुग्णालयात. सांगलीत शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांकडून कॅफेची तोडफोड. कॅफेत तरुणीला गुंगीचं औषध देऊन अत्याचार केल्याचा आरोप. तोडफोड प्रकरणी 16 जणांवर गुन्हा.